हॅलो रामकृष्ण.
बाबा रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी. महाराज, हिंगोलीवरून बोलतोय मी, जगन वाबळे, हिंदू राष्ट्र सेना जिल्हा प्रवक्ता.
जी बाबा. जी बाबा, बोला बोला.
महाराज, तुमची क्लिप खूप चुकीची आली, मला वाटतं 2 मिनिटात तुम्ही माफीनामा म्हणजे टाकून दिला तर चांगलं होईल.
हो हो. नाही, करतो मी नियोजन.
हो हो हो.
लक्षात आलं का? देतो देतो. ते फक्त आता आता
म्हणजे लय लय म्हणजे लय उद्विग्न मानसिकता झाल्या, म्हणजे उद्विग्न मानसिकता झाली बरं महाराज आमची ती क्लिप पाहून.
तुम्ही
हा.
माझा सांगण्याचा अर्थ वेगळा होता.
नाही, सांगण्याचा अर्थ ते विज्ञानवाद महाराज मांडूच नका ना.
जर तुम्हाला त्रास
आपण भावनेला किंमत देणार आहे ना, वारकरी संप्रदाय भावनेला जगतो.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. फक्त कसं आहे की भावनेच्याही पलीकडे जाऊन ज्यावेळेला आपण प्रॉपर अध्यात्माकडे लक्ष देतो त्यावेळेला त्या गोष्टी समजून येतात. पण ठीक आहे, हरकत
महाराज तुम्ही ऐका ना महाराज, हे आम्ही सगळं संभाजी ब्रिगेड सहित काम केलेलं आहे आम्ही सगळ्या संघटनेत. ते काय करा तुम्ही ते सांगूच नका, तुम्ही काय करा माफीनामा टाका.
नाही. हं, हं.
ते विज्ञानवाद आम्हाला शिकायचंच नाही महाराज तुमच्याकडे.
नाही, नाही, हरकत नाही. <clears throat> मी विज्ञान वाद सांगितलाच नाही, लक्षात आलं, पण हरकत नाही, काय हरकत
मग तुम्ही म्हणले ना महाराज ते वया कशा हे होतील, म्हणजे म्हणजे तुम्ही सगळे प्रमाण तुकोबारायांची गाथा म्हणजे सरळ मारून टाकले सगळे.
नाही. ठीक आहे, ऐका जरा थोडस. ते पूर्ण कीर्तन जर ऐकलं असतं ना बाबा तर सगळं समजलं असतं. पण काय आता हे लोक तेवढाच विषय घेऊन हे करतायत पाठीमागं पुढं. आता ह्याच्या आधी सुद्धा मी मोठ्या मोठ्या अधिष्ठानावरती ह्या गोष्टी सांगितलेली विस्तृतपणे, वैकुंठ म्हणजे काय, लक्षात आलं का? आणि ते होते कसं माहितीये का की तेवढीच क्लिप 1-1.5 मिनिटाची 1 मिनिटाची क्लिप व्हायरल करतात आणि त्याचा गैरसमज होत असतो. माझ्या हातून <clears throat> यापूर्वीची बरीच कीर्तन आहेत.
नाही नाही महाराज, तुम्ही जे सांगितलं ना चमत्कार, हे माझं गाव वैजापूरच्या जवळ आहे. तुम्ही तिथे किती पैसे घेतले मला माहिती आहे महाराज. तुम्ही म्हणले धंदा करण्यासाठी चमत्कार सांगतात लोकांना, तुम्ही काय करता?
असू द्या. अहो नाही नाही नाही, ऐका की 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका जरा.
हा.
लोक प्रेमानं बोलवतात, आम्ही जबरदस्ती करत नाही. दुसरी गोष्ट मी जे मांडले ना, ऐका, लक्षात,
नाही मग बाकीच्यांना जे बोलवतात ते प्रेमाने बोलवत नाहीत का लोक?
सॉरी, बोलवतात बोलवतात, वादच नाही.
हा.
आणि तुमचे जर भावना दुखावल्या असतील तर मी क्षमा मागतो.
भावना 100% दुखवल्या महाराज, तुम्ही क्लिप द्या.
हो हो.
हो.
असू दे, त्या क्षमा मागतो मी. ऐका, लक्षात आलं का?
नाही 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 नाही, माझी नका मागू, मी खूप वयाने लहान आहे बाबा तुमच्या.
आणि
तुम्ही संबंध महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची माफी मागा, एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. करतो करतो नियोजन मी आणि पाठवून देतो.
चालेल. हो
जी बाबा.
हो हो.
आणि गैरसमज करून घेऊ नका, लक्षात आलं का? आणि याच्याही आधीचे तुम्ही माझे कीर्तन ऐकले असतील.
सगळे सगळे कीर्तन ऐकले. तुमच्या कीर्तनाला आम्ही 10 माणसं घेऊन वैजापूरला आलेलो होतो. वैजापूरगड आठवतंय ना तुम्हाला?
हो, धन्यवाद. आहे ना, आहे ना, आहे ना तिथे.
म्हणजे काय झालंय, सगळ्या माणसांच्या मानसिकता एवढ्या उद्विग्न झाल्यात बरं का महाराज.
हं, हं, हं.
तुम्ही क्लिप द्या, तुम्ही टाकून 2 मिनिटाची करू, एवढी तुम्हाला विनंती.
बरं बरं बरं, ठीक आहे. करतो.